नांदेड शहराजवळच्या झरी येथील खदानीत बुडून 4 युवकाचा मृत्यू झाला. मंगळवारी सकाळी ही दुर्दैवी घटना घडली. चारही जण शहरातील देगलूर नाका भागातील रहिवासी होते. आज 5 मित्र फिरायला म्हणून झरी या ठिकाणी आले. फोटो काढण्यासाठी 5 जण खाली उतरले. फोटो काढल्यानंतर 5 पैकी 4 जण शेख फुजेल, काझी मुजम्मिल, अफान आणि सय्यद सिद्दीक हे पाण्यात उतरले. पाण्याचा अंदाज न आल्याने चारही मित्र बुडाले. नंतर अग्निशमन दल आणि गोदावरी जीवरक्षक दलाच्या जवानांनी 2 तास शोध घेऊन मृतदेह पाण्याबाहेर काढले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी माहिती दिली. दरम्यान या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे.
हा एक खूप दुर्दैवी एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेंट झालेला आहे. त्यामध्ये असा झालेला होता की 5 मूल जे जवळपास 17, 18, 19 असा वय होता, ते सकाळी इकडे फिरण्यासाठी आला होता, स्विमिंगसाठी किंवा फिरण्यासाठी. त्यामध्ये 4 जे आहे ते पाणीमध्ये गेला आणि एक बाहेर होता. आणि ते 4 जवळपास तिकडे जो डेप्थ आहे 18-20 फूट किंवा आणखी जास्त, तिकडे जाऊन ड्राउनिंग झालेला आहे. त्यामध्ये 4 जण ज्यांची डेथ झाली त्यांची बॉडी रिकव्हर्ड झाला. ते जे गोदावरी जीवरक्षक दल ने इन्होंने खूप अच्छा काम किया आणि ते बॉडी रिकव्हर्ड लगेच ते त्यांनी केलेलं आहे. त्याची आयडेंटिटीसुद्धा समोर आलेला आहे. सर्व देगलूर नाकाचे राहणार आहे. मोस्टली 12वीचे स्टुडंट आहे आणि इकडे फिरायला आला होता. 17, 18, 19 असा वय आहे आणि हा ड्राउनिंगचा एक इन्सिडेंट झालेला आहे, unfortunate incident.
Chaturthi pure veg restaurant अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes south Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.